नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं. खूप छोटा आणि सुंदर असा व्हिडिओ आहे, म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. छोटे छोटे पॉईंट असतात आपले ब्लाऊज तयार करताना, पण ते पॉईंट आपल्या लक्षात न आल्यामुळं खूप कन्फ्युजन होतं. तर आता आपण अस्तरचा ब्लाऊज तयार करत आहोत. अस्तरचा ब्लाऊज तयार करताना तुम्हाला इथं क्रॉसपट्ट्या किती घ्यायच्या आहेत आणि ब्लाऊज पिसाच्या किती घ्यायच्या आहेत बघू द्या. तर आपण अस्तरच्या चार क्रॉसपट्ट्या घेतल्या आणि सा आपला ब्लाऊज पीस आहे मेन, त्याच्या दोन घेतल्या तरी आपला ब्लाऊज परफेक्ट येतो. चार का घ्यायच्या तर मेन जो ब्लाऊजची क्रॉसपट्टी आपण काढलेली आहे म्हणजे चौकपट्टी, त्याला एक जोडायची आणि एक खालच्या साईडने जोडायची. अशा चार अस्तरच्या काढायच्या. का तर जर सिल्कचे किंवा एकदम पातळ जे साड्या असतात त्यावरती आपले क्रॉसपट्टी आपण सिंगल लावली आणि खालच्या साईडने अस्तरची लावली तर क्रॉसपट्टी गोळा होऊ शकते आणि काच होऊ शकते पोटामध्ये. त्यामुळं आपण ब्लाऊज पिसाला मेन एक क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे, म्हणजे काय होईल, आपला ब्लाऊज समोरच्या भागामध्ये परफेक्ट बसेल. त्यामुळं आपण मेन पिसाच्या दोन आणि अस्तरच्या चार क्रॉसपट्ट्या काढून तयार करायच्या आहेत. तर कसं जोडायचं तर खालच्या साईडने दोन्ही टोकं एकमेकासमोर ठेवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तरची क्रॉसपट्टी जोडून जोडून घ्यायची आहे. सरळ बाजू खाली करायची, उलट्या बाजूवरती क्रॉसपट्टी ठेवून जोडून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं बरोबर येईल. अशा पद्धतीनं समोरासमोर ठेवायची आहे क्रॉसपट्टी आणि त्याच्यावरती जसं आपण अस्तरचं बरोबर मार्किंग केलेलं आहे, सा ब्लाऊजचा कपडा आपण एक्स्ट्रा घेतो, ते मार्किंग करून शिलाई करून उरलेला कपडा घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं दोन्हीही साईडला आपण एकमेकावरती ब्लाऊज पीस उलट्या ब्लाऊजच्या पिसावरती आपण क्रॉसपट्टी ठेवलेली आहे. तर दोन्ही पण आपण क्रॉसपट्टी एकमेकाला लगत जोडून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित येईल. आणि ते जोडून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यानंतर ते कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. हे कटिंग करून घेतल्याच्या नंतर इकडच्या साईडनेही आपल्याला जोडून घ्यायचं आहे. क्रॉसपट्टी आपल्याला आता मेन ब्लाऊजला आपण कपड्याला जोडून तयार आहे. तर आता आपण ह्या मेन पिसाला ब्लाऊजला जे जोडलेले आहे तर दुसरी आपण अस्तरची ह्याला कशी जोडायची ते बघूयात. तर हे वरच्या साईडला टोकं करून घ्यायची. अगोदर आपण जोडताना खालच्या साईडला केली, आता वरच्या साईडला टोकं घ्यायची आणि जे आपण साडेतीन इंचाचं किंवा तीन इंचाचं घेतो ते बरोबर जे कर्वमध्ये आकार दिलेला आहे ते एकमेकावरती साईडला करायचं आणि खालच्या साईडने शिलाई करून घ्यायची आहे.
म्हणजे काय होईल, आपल्याला क्रॉसपट्टी जोडताना सहज आपण जोडू शकतो आणि खालच्या साईडला सिंगलच शिलाई करून घ्यायची आहे. आपण अस्तर ब्लाऊज जोडताना तिथं डबल शिलाई परत करून घ्यायची आहे. आता सध्याला आपण सिंगलच शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टी जोडून घ्या, म्हणजे तुमची क्रॉसपट्टी आहे ती परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये बसेल. आणि आपण अस्तरच्या चार क्रॉसपट्ट्या काढलेल्या आहेत, त्यामुळे काय होत आहे, आपला ब्लाऊजही समोरच्या भागामध्ये एकदम परफेक्ट असा बसेल. आता बघू शकता आपली व्यवस्थित अशी क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्या दोन्ही साईडचं तयार आहे. तर जोडताना कसं जोडायचं बघा, तर आपलं हे तयार झालेलं आहे. उलट आपण इकडच्या साईडचं इकडच्या साईडवर ठेवायचं, बरोबर असं एक आपण अशा समोरासमोर ठेवून ब्लाऊजवरती जोडू शकतो. तर खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने इथं मी तुम्हाला ब्लाउजला क्रॉस पट्टी कशी जो जोडायची तेही व्हिडिओ आहेत. इथं मी तुम्हाला क्रॉस पट्टी एकमेकावरती ठेवून जॉईंट कसं करायचं आणि अस्तरच्या क्रॉसपट्ट्या किती घ्यायच्या आणि ब्लाऊज पिसाच्या किती घ्यायच्या आणि फिनिशिंग व्यवस्थित कसं देऊन तयार करायचं ते सांगितलेलं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघत जा, व्हिडिओ लाईक करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. चला तर भेटूया भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप छोटा व्हिडिओ होता पण खूप मस्त होता. तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.